लातूरमधली आत्ता जर परिस्थिती पाहिली तर भाजपाच्या विरोधात राष्ट्रवादी भाजपची बी टीम आणि आमच्याकडं एकच नेता अमित भैया देशमुख साहेब, त्यांना सगळ्यावर भारी आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्तेच या ठिकाणी लातूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा या ठिकाणी फडकवल्याशिवाय थांबणार नाही. काँग्रेसचीच सत्ता लातूर महानगरपालिकेवर येईल.
लातूर महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजले. अवघ्या 8 दिवसावर महापालिकेचं मतदान येऊन ठेपले. प्रचाराच्या तोफासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इथं सुटलेल्या आहेत. प्रचाराचं वातावरणसुद्धा या थंडीमध्ये गरम होताना दिसतंय. एकंदरीत ही निवडणूक तिरंगी निवडणूक या लातूरमध्ये होणार आहे. मी आहे लातूरमधल्या प्रभाग क्रमांक 1मध्ये आणि इथं जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांची अशी मी चर्चा करणार आहे. नेमकं काय विजन त्यांचं आहे, काय सांगाल सर, काय विजन घेऊन आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरलात?
लातूर महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून मला या ठिकाणी तिकीट मिळालेलं आहे. माझ्यासोबत 3 सहकारी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि काँग्रेस पक्षाचा सर्वधर्म समभावाचा विचार आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी मतदारांसमोर जातोय. आणि जेव्हा या ठिकाणी आम्ही आदमनगरसारख्या स्लम भागात फिरतोय तेव्हा अत्यंत विदारक परिस्थिती या ठिकाणी दिसते. ना रस्त्याची अवस्था बिकट आहे, नाली, पथदिवे, कुठल्याही पद्धतीच्या मूलभूत सोयीसुविधा या ठिकाणी या लोकांना भेटलेल्या नाहीत आणि त्यांच्यामध्ये लोकप्रतिनिधीबद्दल प्रचंड असंतोष आहे आणि तो आम्ही ऐकून घेतला आहे. आणि आता विजन ह्या गोष्टी तर पुढं गेल्या, पण मूलभूत सोयीसुविधांचाच अभाव या ठिकाणी दिसतोय. तो पूर्ण करण्याचा आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे आणि ते आम्ही अमित भैयांच्या नेतृत्वात नक्कीच पूर्ण करू. विजन जर आपण घेऊन बघितलं तर विकासाच्या मुद्द्यावर काँग्रेस पक्ष निवडणूक लढवतोय. जात, धर्म, पंथ या गोष्टीचा कुठलाही वापर न करता विकास, सुरक्षितता या मुद्द्यांना घेऊन, सुशासन या मुद्द्याला घेऊन आम्ही निवडणूक लढवतोय. लोकांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, लोकांच्या माफक अपेक्षा असतात, रस्त्या व्हाव्यात, नाली काढली जावी, स्वच्छता असावी, प्रभागामध्ये लाईटची व्यवस्था असावी, इतक्या माफक अपेक्षा लोकांच्या आहेत. त्याच्यामुळे त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी 100% करू अशा पद्धतीचे आश्वासनं आम्ही त्यांना देतोय आणि ती नक्कीच आम्ही पूर्ण करू शकतो यामुळेच ते बोलतोय. बाकी विकासाचं विजन आम्ही म्हटलं तर CCTV footage, पूर्ण CCTV कॅमेरे बसवून सुरक्षित प्रभाग करण्याचा आमचा नक्कीच
महिला सुरक्षिततेवर जास्त आपला प्रभाव असणार.
महिला सुरक्षिततेवर खूप भर असणार आहे. कारण लाईटची अवस्था तर आपण बघतोय, सगळीकडं असुरक्षितता निर्माण झाली असं वातावरण आहे. प्रभागामध्ये चौका चौकामध्ये या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवून देऊ. लोकांना या ठिकाणी वाचनालय, ओपन जिम, या ठिकाणी गार्डन, बगीचे अशा पद्धतीच्या सुविधासुद्धा, वाचनालय, अभ्यास केंद्र अशा पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी आम्ही करून देऊन ते विकासाचं विजन अमित भैया देशमुख साहेबांच्या डोक्यात आहे, तेच मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी मतदारांच्या समोर जातोय आणि उदंड असा प्रतिसाद मिळतोय की या ठिकाणी नक्कीच बदल घडणार आहे. यावेळी चारीच्या चारी उमेदवार काँग्रेस पक्षाचे महापालिकेमध्ये निवडून जातील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो.
गोपाळ बुरबुरे हे खरं तर चांगले समाजसेवक आहेत. त्यांनी आत्तापर्यंत अनेक समाजोपयोगी कार्य केलेलं आहे.
समाजाबद्दल त्यांची निष्ठा आहे असंही म्हणलं जातं आणि युवा वर्गातून गोपाळ बुरबुरे यांचं नाव कायमस्वरूपी घेतलं जातं. अजून एक प्रश्न घेतो मी. विरोधक म्हणतायत की जवळपास 40 ते 50 जागा आम्ही निवडून आणू, तुम्हाला किती विश्वास आहे, तुमच्या जागा किती येतील असं वाटतंय?
लातूरमधली आत्ता जर परिस्थिती पाहिली तर भाजपाच्या विरोधात राष्ट्रवादी भाजपची बी टीम आणि आमच्याकडं एकच नेता अमित भैया देशमुख साहेब, त्यांना सगळ्यावर भारी आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्तेच या ठिकाणी लातूर महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा या ठिकाणी फडकवल्याशिवाय थांबणार नाही. काँग्रेसचीच सत्ता लातूर महानगरपालिकेवर येईल.
अजून एक शेवटचा प्रश्न घेतो. गेल्या पावसाळ्यामध्ये ड्रेनेजचा खूप मोठा प्रॉब्लेम इथं झाला होता. आत्ताही बघितला तर रस्त्याची दुरवस्था आहे, सांडपाण्याची व्यवस्था नाही, कचरा विल्हेवाटाची व्यवस्था नाही, अशा अनेक समस्या या प्रभागामधल्या आहेत. या समस्याकडे आपण प्रामुख्यानं लक्ष देणार आहेत का?
कारण आपण पाहतोय गेल्या 2 वर्षामध्ये पावसाळ्यामध्ये प्रचंड हाल, गावभागातही तीच परिस्थिती होती. तेली गल्लीपासून जर आपण सिद्धेश्वर चौकापर्यंत आणि नांदगाव वेसपासून जर आपण डीमार्ट रोडपर्यंत जर पाहिलं तर प्रचंड पाण्याचे लोट त्या ठिकाणी रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं आपण पाहिले. त्यामुळे ड्रेनेजची व्यवस्था केल्याशिवाय इथले प्रश्न सुटणार नाहीत. आणि अमित भाई देशमुख साहेबांनी सुद्धा आम्हाला हे सांगितले की भविष्यामध्ये ड्रेनेजच्या व्यवस्थेवर काम केलं जाणार आहे आणि हाच मुद्दा प्रामुख्याने आमच्या डोक्यात आहे. हे ड्रेनेज व्यवस्थित झाल्याशिवाय या ठिकाणची बाकीचे स्वच्छता वगैरे हे विषय पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे हे नक्कीच आमच्या अजेंड्यामध्येचा पहिला विषय आहे.
आपल्या जाहीरनाम्यामध्ये प्रमुख प्रमुख कोणत्या कामावर आपण भर दिला जाहीरनाम्यामध्ये?
आपण आत्ता पाहिल्यासारखं आपण ड्रेनेजचे पाणी निचरा होणं हे खूप गरजेचं आहे, कारण आदमनगरपासनं गावभागापर्यंत ड्रेनेजची समस्या खूप मोठी आहे. 40 वर्षापूर्वी शिवराज पाटील चाकूरकर साहेबांच्या काळात ते ड्रेनेजची कामं झालेली आहे, त्याच्यानंतर पुन्हा झाली नाही. तर परत एकदा
पण वस्ती स्थापन होऊन गेली 20 वर्ष झाली, 20 वर्षामध्ये अद्यापही इथल्या रस्त्याचा आणि ड्रेनेजचा प्रश्न मार्गी लागला नाही. नेमकं हे अपयश कुणाचं आहे, काँग्रेसचं की भाजपचं?
नाही, या ठिकाणी आपण पाहतो होतो की 2017ला या भारतीय जनता पार्टी या ठिकाणी सत्तेमध्ये होती आणि प्रभाग क्रमांक 1 मधलेच प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी सत्तेच्या चाव्या त्यांच्या हातात होत्या. त्याच्यामुळं जेव्हा महानगरपालिकेचा आपण विचार करतो, प्रभागापुरता विचार करतो, तर निश्चितच रस्ते नाल्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारी लोकांचंच हे अपयश आहे आणि हे लोकांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळं हे अपयश सत्ताधाऱ्यांचं आहे.
नक्कीच. माझ्यासोबत वंचित बहुजनचे मनोज थोरात आहेत. काय काँग्रेसचे काँग्रेस पक्षाचे मनोज थोरात आहेत. काय सांगाल, काय विजन घेऊन आपण आज या निवडणुकीच्या रिंगणात उतरलात आणि मतदारांचा प्रतिसाद कसा आहे ते थोडक्यात सांगा.
या ठिकाणी <clears throat> प्रभागाची एकंदरीत अवस्था बघितली. आता आम्ही प्रत्येक गल्ली गल्लीपर्यंत जातो आहे. अत्यंत बिकट अवस्था प्रभागाची सध्या आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की बेसिक जे गरजा आहेत प्रभागाच्या, हे टॅक्सपेयर लोक आहेत इथलं. आता आम्ही जर समस्या बघितल्या ना, टॅक्सपेयर म्हणजे महानगरपालिकेला मालमत्ता करच्या स्वरूपाने आपला टॅक्स भरूनसुद्धा जे म्हणजे त्यांचा मूलभूत अधिकार आहे त्या अधिकारापासून ते वंचित आहेत. आणि या ठिकाणच्या नागरिकांना घरकुलचे प्रश्न आहेत, सुरक्षेच्या दृष्टीने प्रश्न आहेत, ड्रेनेजचा प्रश्न आहे, स्ट्रीट लाईटचा प्रश्न आहे. आपल्या विशेष म्हणजे या प्रभागामध्ये कुठं असं एखादं पार्क किंवा गार्डनसुद्धा नाही इथल्या.
बरं, आपण या प्रभागामध्ये फिरताय, आपल्याला प्रतिसाद कसा आहे मतदारांचा?
अत्यंत उत्साही वातावरण आहे.
बरं, विरोधक म्हणतायत की ताटली आणि बाटलीचं राजकारण करणारं काँग्रेस आहे, यावर आपण विरोधकांना काय संदेश द्याल?
वस्तुस्थिती अशी आहे की विरोधकच असं राजकारण करतात.
बरं.
आम्ही धर्मनिरपेक्ष पक्ष आहे आमचा आणि आम्ही तळागाळापर्यंत पोहोचलेला पक्ष आहे हा. आणि दुसरी गोष्ट आहे, आम्ही जनतेतले प्रतिनिधी आहोत. आम्हाला अशा गोष्टी करण्याची काहीच आवश्यकता नाही. हे विरोधकाचेच म्हणजे या दृष्टीने वाटचाल असतात नेहमी.
तर ही वाटचाल विरोधकांचीच आहे असंही म्हटलं जातं. इथं हे जे उमेदवार आहेत ते चारही उमेदवार सक्षम कार्य करणारे उमेदवार आहेत, जनतेच्या समस्या सोडवणारे उमेदवार आहेत आणि निवडून आल्यानंतर जनतेच्या समस्याला पहिलं प्राधान्य आम्ही देऊ असा विश्वास इथल्या जनतेला गोपाळ बुरबुरे यांच्यासह इतर उमेदवारांनी दिलेला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये उमेदवार नेमकं कुणाच्या उमेदवार कोणत्या उमेदवाराच्या पाठीमागं ही जनता उभा टाकते, कोणत्या उमेदवाराला या महापालिकेमध्ये निवडून देते हे मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे. माझे सहकारी मित्र व्हिडिओ जर्नलिस्ट खयूम शेखसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, आदमनगर, प्रभाग क्रमांक 1, लातूर.